आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा इथं मुफ्ती मोहम्मद हारून नदवी यांचे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाकडून उत्स्फूर्त स्वागत. व्हॉइस ऑफ मीडिया उर्दू विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष मुफ्ती मोहम्मद हारून नदवी साहेब यांचे शिंदखेडा शहरात नशामुक्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं आगमन झाले. त्यांच्या आगमनामुळे शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. या प्रसंगी शहरातील रेस्ट हाऊस इथं व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ शिंदखेडा यांच्या वतीनं त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नशामुक्त समाजासाठी युवकांनी पुढाकार घेण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं आहे. यावेळी शिंदखेडा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी तसेच मुफ्ती मोहम्मद हारून नदवी साहेब यांच्यात पत्रकार संघाच्या आत्तापर्यंतच्या वाटचालीबाबत चर्चा करण्यात आली. तसेच शिंदखेडा तालुक्यात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या कार्याविषयी माहिती देण्यात आली. स्वागत सोहळ्यास तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, सचिव भूषण पवार, सहसचिव संजय कुमार महाजन, दीपक चौधरी यांसह इतर पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते सागर तेली, राहुल पाटोळे उपस्थित होते. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.